हे पहा, मस्त असा कुरकुरीत आवाज येतो ह्या कारल्याच्या चिप्सचा. अगदी खमंग कुरकुरीत आणि चविष्ट चटपटीत असे हे कारल्याचे कापा तयार होतात. अगदी कारले न खाणारे पण आवडून ही कारली फस्त करतील इतकी छान आणि सोपी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी मी पाव किलो मस्त मध्यम आकाराची कवळी कारली घेतलेली आहे. ती अर्धा तास आधी मी पाण्यात टाकून ठेवली होती. पाण्यात टाकल्यामुळे यावरची जी माती असते ह्या पाण्यामध्ये पूर्णपणे सुटून येते आणि कारली स्वच्छ होतात. तर हे पाणी मी निथळून घेणार आहे आणि एका स्वच्छ पाण्याने परत धुवून एका कॉटनच्या कपड्यावर मी काढून घेतलेली आहेत आणि यावरती आपण अशी या पद्धतीने कोरडी करून घेतो आहेत. आता ही व्यवस्थित कोरडी करून झाल्यावर कारल्याचे पुढचं आणि मागचं टोक जे असतं ते मी कापून घेते आहे. व्यवस्थित सगळे कारल्याची मागची आणि पुढची टोकं कापून घ्यायची आहेत. कारली घेताना थोडीशी मध्यम आकाराची घ्यायची, म्हणजे ती जास्त निब्बर नसतात, कवळी असतात आणि चवीला छान लागतात. अगदी हिरवीगार आणि मस्त अशी ही कारली मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि याचे सर्व पुढचं मागचे टोकं मी कापून घेतले आहेत. त्यानंतर मध्यभागी असे एक काप द्यायची आहे आणि एका टोकदार सुरीने किंवा या सालकटरने हे जे आतला बियांचा भाग असतो कारल्याचा तो काढून घ्यायचा आहे. हा पांढरा भाग खूप जास्त कडवट असतो आणि आपण जेव्हा कापा करतो तर ह्या बिया ज्या असतात जर काढल्या नाही तर दाताखाली येतात आणि ह्या चिप्सची चव खराब होते. हे पहा, अगदी सहज अलगद हा बीचा भाग आपण वेगळा करून घेतो आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व कारल्याच्या ह्या ज्या बिया आहेत ह्या काढून घ्यायच्या आहेत. आपण या ठिकाणी कारल्याच्या कापा करतो आहोत. तुम्ही जर याच पद्धतीने बिया काढल्या तर तुम्ही हे जे कारलं आहे भरली कारली करण्यासाठी सुद्धा याच पद्धतीने या बिया काढून कारल्यांमध्ये मसाला भरून कारल्याची भाजी करू शकतात. हे बघा, मस्त दोन छोट्या छोट्या वाट्या ह्या कारल्याच्या तयार झालेल्या आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व कारल्यातले हे ज्या बिया आहेत ह्या काढून मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व कारली आपण एका चॉपिंग बोर्डवर घ्यायचे आहेत. बियांचा भाग सगळा आपण वेगळा करून घेतलेला आहे आणि आपले मस्त असे कारले तयार झालेले आहेत. आता एक एक कारल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचे असे छान असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण याची स्लाइस करायची आहे. अगदी सुंदर कारल्याच्या ह्या रिंग तयार झालेल्या आहेत आणि ह्या ज्या स्लाइस आहेत ह्या करताना थोड्याशा बारीक करायच्या आहे. खूप जास्त जर आपण याच्या स्लाइस केल्या तर ह्या व्यवस्थित भाजल्या जाणार नाही आणि कुरकुरीत लागणार नाहीत. हे बघा, मस्त अगदी पातळ जेवढ्या शक्य होतील तेवढ्या पातळ आपण या ठिकाणी ह्या कारल्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर या ठिकाणी सुरी वापरली नाही तर तुम्ही एखाद्या बटाट्याचे चिप्स करतो ते स्लायसर वापरलं तरीही चालणार आहे. म्हणजे सगळेच कारल्याचे हे जे चिप्स आहेत ते एकसारखे होतील. हे बघा, मी सुरीनेच हे सगळे चिप्स तयार करून घेतलेले आहे. मस्त अगदी एकसारखे बारीक आणि पातळ आपले ह्या कारल्याच्या रिंग तयार झालेल्या आहेत. आता ह्या सर्व रिंग आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, या ठिकाणी मी एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये ह्या सर्व कारल्याच्या रिंग मी काढून घेतलेल्या आहेत.
आता या सर्व चिप्सवरती आपण अर्धा चमचाभर मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालं आहे, यावर आपण आता लिंबू पिळून घेणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि या लिंबाचा रस आपण पूर्ण या कारल्यांवर घालून घ्यायचा आहे. लिंबू आणि मीठ पिळल्यामुळे यातला जो कडवटपणा आहे तो कमी करण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता यामध्ये आपण हे कारले बुडतील तितपत पाणी घालून घ्यायचं आहे. लिंबू, मीठ आणि पाणी यामध्ये आपण ही कारली पंधरा मिनटं अशी भिजत घालायची आहे. थोडीशी आपण हाताने हे खालीवर करायची आहे, म्हणजे सगळीकडे मीठ आणि लिंबू व्यवस्थित या कारल्यांना कोट होईल. हे बघा, मस्त असे पाण्यामध्ये हे आपण भिजत घालायचे आहे पंधरा मिनटं. त्यावर आता मी एक झाकण ठेवणार आहे आणि पंधरा मिनटं आपण ही कारली या पाण्यात पडू द्यायची आहेत. आता पंधरा मिनटानंतर आपण हे झाकण उघडून बघतो आहे आणि ही कारली व्यवस्थित या पाण्यामध्ये छान सेट झालेली आहे आणि याचा कडवटपणा या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरलेला आहे. आता हे पाणी आपण एक गाळण घ्यायची आणि त्यामध्ये छान असं निथळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, त्यावरचं पाणी हे पूर्णपणे निथळलं की मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. एक पाच मिनिटभर आपण हे यामध्ये निथळू द्यायचं आहे. हे बघा, सगळं कडवट पाणी हे खाली राहिलेलं आहे आणि मस्त आपली कारली निथळून झालेली आहे. आता या कारल्यांसाठी लागणारा जे मसाला आहे तो आपण तयार करूयात. तर या ठिकाणी मी एक चमचा दही घेतलेली आहे, अर्धा चमचा क्रश केलेला लसूण मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अगदीच चिमूटभर हिंग घालणार आहोत. हिंग घालून झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा किचन किंगचा मसाला टाकलेला आहे. किचन किंगचा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. अर्धा चमचा जिरा पावडर घेतली आहे, एक चमचा मी या ठिकाणी काश्मीरी मिरची वापरली आहे, अर्धा चमचा या ठिकाणी मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व दह्यामध्ये हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मस्त याची पेस्ट तयार करायची आहे. आता ही पेस्ट आपण या कारल्यामध्ये वापरणार आहोत. मस्त सगळे एकजीव करून झाल्यावरती आपण जे कारले आता व्यवस्थित निथळून घेतले ते एका बाउलमध्ये शिफ्ट करून घ्यायचे आहेत आणि या कारल्यांवर आपण जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालून घ्यायची आहे. हे बघा, आता दही यामध्ये वापरल्यामुळे ह्या कारल्यांचा जो उरला सुरला कडवटपणा आहे तोही कमी होतो. हे बघा, मस्त आपण ही पेस्ट या कारल्यांना छान अशी हाताने चोळून घ्यायची आहे आणि प्रत्येक कारल्याच्या चिप्सला ही पेस्ट लागेल याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने छान असं अलगद आपण याला चोळायचं आहे. खूप जास्त जोरात चोळू नका, नाही तर हे कारल्याचे जे चिप्स आहेत त्याचे तुकडे पडतील. अगदी अलगद हाताने सगळ्या कारल्यांवरती आपण ही जी पेस्ट केलेली आहे ती छान अशी चोळून घेतलेली आहे. आता यावरती आपण तांदळाचं दोन चमचे पीठ घालणार आहोत. सुरुवातीला तांदळाचं दोन चमचे पीठ घालायचं आहे, त्यानंतर आपण परत दोन चमचे यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. हे बघा, आता दोन चमचे आपण यामध्ये बेसन पीठ घालतो आहे. आता हे पीठ घालून झालं की हे कारले आपण व्यवस्थित या पिठामध्ये कोट करायचे आहे, थोडेसे टॉस करायचे आहे, खालीवर करून घ्यायचे आहेत आणि हे पीठ व्यवस्थित ह्या कारल्याच्या चिप्सवरती कोट करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित हे असे खालीवर करून झाले की परत आपण एकदा बघायचं आहे की यात जर ओलसरपणा असेल जास्तीचा तर आपण परत यावरती दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी मी बेसन पीठ घालून घेतलं आहे दोन चमचे, ते परत आपण यामध्ये असं छान टॉस करून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ छान असं व्यवस्थित मिक्स झालं की त्यावर परत दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे तांदळाचं पीठ घालून झालं की परत हे खालीवर करायचं आहे, टॉस करून घ्यायचं आहे आणि या चिप्सवर हे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी एक चमचा घ्यायचा आहे आणि तो चमचा खालीवर करून खाली बसलेलं जे पीठ आहे ते मस्त या चिप्सवरती कोट करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हे सगळे चिप्स या पिठामध्ये मस्त अशी कोट करून घेतलेले आहे. हे बघा, म्हणजे ह्या पाव किलो कारल्यांसाठी पूर्णपणे चार चमचे बेसन पीठ आणि चार चमचे तांदळाचे पीठ लागलेलं आहे. मस्त आपले हे चिप्स तळण्यासाठी आता रेडी झालेले आहे. अगदी सुंदर हे दह्याच्या मिश्रणामध्ये पीठ व्यवस्थित या चिप्सवरती कोट झालेलं आहे. आता हे व्यवस्थित तळण्यासाठी रेडी आहेत, पण त्याआधी आपण तळल्यानंतर जो मसाला लागणार आहे तो तयार करूया. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा चाट मसाला घेतला आहे, पाव चमचा मीठ घेतले आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे. आपले चिप्स तळल्यानंतर थोडाफार जो कडवटपणा आहे तो मोडण्यासाठी मी अर्धा चमचा साखर वापरलेली आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मी तिखट घेतलेला आहे. आता जर तुमच्याकडे साखर आवडत नसेल तर तुम्ही साखर या ठिकाणी स्किप केली तरी चालणार आहे. हे बघा, मस्त आपला हा तळून झाल्यावर जो मसाला आपल्याला कारल्यांवर लावायचा आहे तो तयार आहे. आता एका पॅनमध्ये मी अगदीच चार चमचे तेल घातलेलं आहे आणि आपण ही कारली शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पॅन नसेल तर तुम्ही या ठिकाणी एखादा तवा वापरला तरी चालणार आहे किंवा तुम्ही ही कारली डीप फ्राय केली तरी चालणार आहे. मी या ठिकाणी ही शॅलो फ्राय करून घेणार आहे. सगळी कारली व्यवस्थित ह्या पॅनमध्ये छान अशी रचून घेते आहे. हे बघा, अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हे छान असे कुरकुरीत खमंग तळून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. आपल्याकडे समजा खूप जास्त लोकांसाठी आपल्याला ही कारले बनवायची असतील किंवा पाव किलोच्या ऐवजी तुम्ही अर्धा किलो एक किलो कारल्याचे चिप्स तयार करणार असाल तर तुम्ही हे डीप फ्राय केले तरी चालतील, कारण डीप फ्राय केले तर ही कारले तळायला जास्त वेळ लागत नाही. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छान अशी क्रिस्पी कुरकुरीत ते तळून होतात. आता आपण या ठिकाणी हे शॅलो फ्राय करतो आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी पूर्णपणे सात मिनिटाचा वेळ लागतो. आता एक साईड आपली छान कुरकुरीत झालेली आहे आणि चमच्याने आपण ही कारली अशी टर्न करून घेतो आहे. एक साईड छान कुरकुरीत होण्यासाठी दोन ते अडीच मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता ही दुसरी साईड पण आपण पुढचे दोन ते अडीच मिनिटे या तेलामध्ये छान खमंग अशी तळून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. ही कारल्याची चिप्स आपण मंद आचेवरती शॅलो फ्राय करायची आहे. फुल गॅसवर ही शॅलो फ्राय करायची नाही, नाहीतर ती पटकन जळतील आणि छान अशी क्रिस्पी कुरकुरीत होणार नाही. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपली ही छान अशी क्रिस्पी कुरकुरीत शॅलो फ्राय करून होतात. हे बघा, सगळी कारल्याची चिप्स मी अशी टर्न करून घेते आहे आणि दुसरी साईड पण आपण छान अशी ही यामध्ये क्रिस्पी अशी कुरकुरीत करून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपले हे कारले छान कुरकुरीत झालेले आहेत आणि त्यांचा आकारही छोटा झालेला आहे, म्हणजे ते छान असे तळले गेलेले आहेत, भाजले गेलेले आहेत. आता आपण हे या पॅनमधनं वेगळे करून घेणार आहोत आणि या कारल्यांची दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. हे बघा, मस्त आपले कुरकुरीत आपले हे कारल्याचे चिप्स तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अगदी खमंग आणि चविष्ट असे चवीचे आपले हे कारल्याचे चिप्स तयार झालेले आहेत. हे चिप्स तुम्ही पोळीसोबत खाऊ शकतात किंवा नुसते स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता, इतके चविष्ट हे लागतात. आता ही दुसरी बॅच पण आपण पहिल्या पद्धतीनेच तळून घेणार आहोत. तर आपले मस्त खमंग कुरकुरीत चविष्ट असे कारल्याचे चिप्स तयार झालेले आहेत.
आता यावरती आपण जो मसाला तयार केलेला आहे तो लावून घ्यायचा आहे आणि मस्त आपले हे चिप्स आपण सर्व करून घेणार आहोत. हे बघा, आता हा मसाला घातल्यामुळे याची चव अजूनच छान आणि मस्त लागणार आहे. आता हा छान असा मसाला यामध्ये कोट झालेला आहे आणि आपले छान क्रिस्पी कुरकुरीत कारल्याचे हे काप तयार झालेले आहेत. तर या कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.